नमस्कार, मी डॉक्टर प्रचिती पुंडे. By my profession life मी एक ॲनेस्थेटिस्ट आहे. By my passion in life me Missus India Woman Missus Universe Tolerance twenty twenty one आहे आणि बाय my life purpose मी एक सर्टिफाईड लाईफ कोच आहे. दोन हजार सहा सालपासनं मी more than five thousand client case studies केले. Based on these client case studies मी वर्ल्डसाठी बियॉन्ड मेंटल हेल्थ आणि बियॉन्ड मेडिटेशन एक नवीन फिलॉसॉफी आणलेली आहे, ज्याचं नाव आहे ग्लॅमोवेल फिलॉसॉफी. त्याचा मला पेटंट, ट्रेडमार्क आणि कॉपीराईट मिळालेला आहे. नुकतंच मी पंचवीस पुस्तकं पण पूर्ण केली आहेत त्याच्यासाठीची. आमचा मोबाईल ॲप पण लॉन्च झालेला आहे. आता तुम्ही होलिस्टिक वेलनेस ऐकलं असेल, त्याच्यानंतर स्पिरिच्युअल वेलनेस आलं, पण तसंच भारतातनं ग्लॅमोवेल वेलनेस आपल्याला प्रमोट करायचं आहे आणि त्यासाठी माझी जी कंपनी आहे, I am the founder director of Prolux Wellness and Studio Private Limited. He company बाणेरमध्ये आहे, सुस ब्रिजच्या मागे. दहा हजार स्क्वेअर फीटचं आमचं ऑफिस आहे. ही एक प्रीमियर कंपनी आहे जी ग्लॅमोवेल फिलॉसॉफीवर as a way of life based आहे आणि याकरताच आम्ही आत्ता मोठा इव्हेंट घेऊन येतो आहोत, ज्याचं नाव आहे Prolux Gala the Glamowell Extravaganza. Glamowell philosophy लोकांना कळाली पाहिजे, त्याचं महत्त्व कळालं पाहिजे. याच्यासाठी नऊ, दहा आणि अकरा ऑगस्ट, सोळा, सतरा आणि अठरा ऑगस्ट आमच्या रॅलीज निघणार आहेत विविध ठिकाणी. नऊ, दहा, अकरा ऑगस्टला कॉर्पोरेट असेल, हॉस्पिटल असेल, कॉलेजेस असतील, इथे विद्यार्थ्यांसाठी आणि जनसामान्यांसाठी आम्ही ही रॅली काढणार आहोत. सोळा, सतरा, अठरा ऑगस्टला आम्ही संध्याकाळी रोडवरती, एम जी रोड असेल, बालेवाडी हाय स्ट्रीट असेल, इथे कार, बसेस, बाईक्स आणि विद्यार्थी कॉलेजेसचे असतील, इन्फ्लुएन्सर्स असतील किंवा अकॅडमीजचे असतील, त्यांना घेऊन आम्ही ही रॅली काढणार आहेत. शिवाय तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑगस्टला Prolux Wellness and Studio Private Limited हे जे दहा हजार स्क्वेअर फीटचं सेंटर आहे, इथे आपला इव्हेंट होणार आहे, ज्याच्यामध्ये दुबईचे लोक आहेत. दोन हजार सहापासून India Japan, India Korea, Mister युदॉन park जे President of Korean companies working in India आहेत, एशियन कम्युनिटी न्यूजचे संजीव आहुजा, डॉक्टर हिजिन पार्क असेल किंवा डॉक्टर किम आहे कोरियाची, तायवानचे काही लोक आहेत, आजू जॅपनीज चेनचे प्रकाशजी यादव आहेत. हे असे इंटरनॅशनल डेलिगेट्स तर येणारच आहेत, पण पुण्यातले अनंत मान्यवर लोक पण ह्या तीन दिवसांमध्ये येणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करते की आमची मदत करा. ग्लॅमोवेलचा प्रचार प्रसार करणं आपल्याला आवश्यक झालेलं आहे, कारण की आपण वर्क लाईफ बॅलन्स कुठेतरी हरवत चाललेलो आहोत आणि त्यासाठी आपल्या पुढच्या पिढींना जर वाचवायचं असेल तर असे प्रचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी भरभरून संख्येने या रॅलीला उपस्थित राहा, आम्हाला सपोर्ट करा आणि पुण्याचे जे दिग्गज लोक आहेत त्यांनी प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शन्स या कंपनीला सहकार्य करावे अशी मी सर्वांना विनंती आणि आवाहन करते. धन्यवाद.